नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे शेतकऱ्यांची बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या घरकुल योजनेतील महत्त्वपूर्ण बदल. कोणकोणते बदल घरकुलमध्ये झाले आहे, त्यामध्ये रकमेची वाढ करण्यात आली आहे, कोणती वाढ करण्यात आली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, ज्यामुळे लाखो गरीब कुटुंबाचे घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. घरकुल योजनेत मोठे बदल करून आजपासून लाभ मिळणार आहे. ग्रामीण भागातील घर, आनंदी कुटुंब, बांधकाम सुरू असलेले दृश्य. घर म्हणजेच फक्त चार भिंती नव्हे, तर तो असतो एका कुटुंबाचा आत्मप्रतिष्ठा आणि सुरक्षितता. हेच लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेत मोठे बदल करत अनुदान वाढ जाहीर केली आहे. म्हणजेच लाभार्थ्यांना जास्तीत जास्त रक्कम मिळवून देण्याचे काम महाराष्ट्र सरकार करत आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतीच प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या या निर्णयानुसार घरकुलासाठी मिळणाऱ्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची भरघोस वाढ करण्यात आली आहे. ही वाढ सात वर्षानंतर करण्यात आली असून त्यामुळे गरीब कुटुंबांना स्वतःचे स्वप्नातील घर उभारण्यास मोठा हातभार लागणार आहे. हे काम सरकारने चांगले केले आहे. महाराष्ट्र सरकारने वीस लाख घरकुलांचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट पूर्ण मिळत असलेले अनुदान एक लाख साठ हजार रुपये होते, पण त्यामध्ये आता भरघोस वाढ करून ते आता दोन लाख दहा हजार रुपये करण्यात आले आहे. राज्य सरकारने यावेळी वीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. या योजनेमुळे गरिबांना केवळ निवारा नव्हे तर आत्मसन्मान आणि सुरक्षिततेचा अनुभव येणार आहे. सरकारी अनुदान पात्र सात वर्षापासून तेच राहत होते. ही विसंगती दूर करत सरकारने पन्नास हजार रुपयाची भरघोस वाढ करून लोकांच्या स्वप्नांना नवा प्रकाश दिला आहे. महाराष्ट्र राज्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत वीस लाख घरकुलांचे बांधकाम करण्याचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट राज्य सरकारने निश्चित केले आहे. सरकारचे हे उद्दिष्ट देशातील सर्वात मोठ्या मोठ्या घरबांधणी योजनेपैकी एक असून याद्वारे राज्यातील गरीब आणि गरजू नागरिकांना स्वतःचे छत मिळवून देण्याचे हेतू आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या पंचेचाळीस दिवसांमध्ये दहा लाख चौतीस हजार लाभार्थ्यांना अनुदानाचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. उर्वरित दहा लाख घरकुलांसाठी लवकरच अनुदान वितरित केले जाणार आहे. सरकारने एका वर्षात वीस लाख घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वाढत्या किमतीमध्ये अनुदान वाढ म्हणजे गरीब कुटुंबाला दिलेला हात. गेल्या काही वर्षांमध्ये बांधकाम सामग्रीच्या किमतीमध्ये झालेली प्रचंड वाढ हा गरीब कुटुंबासमोर एक मोठा निर्णय किंवा अडथळा बनला होता. वाळू, सिमेंट, लोखंड यासारख्या अत्यावश्यक बांधकाम सामग्रीच्या किमतीमध्ये झालेली वाढ आणि मजुरीचे वाढलेले दर यामुळे अनेक कुटुंबाचे घरकुल बांधकाम अर्धवट स्थितीत होते. एकीकडे सरासरी अनुदान गेल्या सात वर्षापासून तेच राहिले होते, तर दुसरीकडे बांधकाम खर्च मात्र दुप्पट तिप्पट झाला होता. त्यामुळे राज्य सरकारने पन्नास हजाराची भरघोस वाढ करून नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. ही विसंगती दूर करण्यासाठी सरकारने आता अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना त्यांचे घर पूर्ण करण्यास मदत होणार आहे. अनुदानाच्या रकमेत केलेली वाढ. नवीन निर्णयानुसार आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलांसाठी एकूण दोन लाख दहा हजार रुपये पर्यंत अनुदान मिळणार आहे. याआधी हे अनुदान एक लाख साठ हजार रुपये होते.
त्यात आता पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. या योजनेचा विशेष फायदा भूमिहीन लोकांना होणार आहे. ज्या नागरिकांकडे स्वतःची जागा नाही त्यांना आधी पन्नास हजार रुपये अनुदान दिले जात होते, आता ते वाढून एक लाख रुपये करण्यात आले आहे. म्हणजेच भूमिहीन गरीब कुटुंबासाठी अनुदानात दुप्पट वाढ झाली आहे. शबरी आवास योजना अनुसूचित जाती जमातीसाठी विशेष तरतूद. महाराष्ट्र सरकारने शबरी आवास योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय समाजातील कुटुंबांसाठी विशेष तरतूद केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कुटुंबांना दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. शबरी आवास योजनेमध्ये नागरिकांना दोन लाख पन्नास हजार रुपये भेटणार आहे. सरकारने आगामी अर्थसंकल्पात यासाठी विशेष निधीची तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय विशेष आदिवासी आणि दलित समाजातील गरीब कुटुंबांसाठी मोठा दिलासा देणारा ठरला आहे. या योजनेमुळे समाजातील अत्यंत दुर्बल घटकांना पक्के घर मिळण्यास मदत होणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की वीस लाख घरकुलांचे बांधकाम एका वर्षात पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात अधिकाऱ्यांच्या विशेष समित्या स्थापना करण्यात आल्या आहे, ज्या बांधकामाच्या प्रगतीवर नियमित देखरेख ठेवतील. बांधकामाची गुणवत्ता राखण्यासाठी विशेष यंत्रणा कार्यरत करण्यात आली आहे. गुणवत्तेवर तडजोड न करता बांधकाम वेळेत पूर्ण होईल याची खारिज जमा केली जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधल्या जाणाऱ्या घरांचा आकार किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट असणे आवश्यक आहे, ज्यामुळे एक खोली, स्वयंपाकघर, शौचालय आणि स्नानगृह असेल. लाभार्थ्यांची निवड करताना विशेष काळजी घेतली जात आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून लाभार्थ्यांची निवड करण्यात येत असून यामध्ये पारदर्शकता राखली जात आहे. प्राधान्य यादीमध्ये अनुसूचित जाती जमातीमधील कुटुंबे, विधवा महिला, अपंग व्यक्ती असलेले कुटुंबे आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अग्रक्रम देण्यात येत आहे. लाभार्थ्यांना अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जात आहे, ज्यामुळे अनुदान वितरणातील गैरव्यवहार टाळता येतो. बांधकामाच्या प्रगतीनुसार अनुदानाचे टप्पे निश्चित केले जातात, ज्यामुळे अनुदानाचा पूर्ण उपयोग घर बांधण्यासाठीच होतो. सरकारच्या या निर्णयामुळे हजारो गरीब कुटुंबाचे स्वप्न पूर्ण होणार. मात्र यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि नागरिक यांनी एकत्रितपणे काम करणे गरजेचे आहे. आपण सुद्धा आपण आपल्या गावात नातलगांना ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून अधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीसाठी.